महत्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्या विरोधात आज महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर निदर्शनं करण्यात येत आहेत. खरं तर हा जी आर रद्द करावा अशी मागणी या ओबीसी कार्यकर्त्यांकडून जी आहे ती करण्यात येते. आपल्यासोबत ओबीसी कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशीच आपण संवाद साधणार आहोत. मॅडम, आपण निदर्शने करताय, काय मागणी?
या प्रथमतः या दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो ओबीसीचा घात करणारा जो जी आर आहे, या जी आरचा मी प्रथमतः निषेध करते, कारण या जी आर मध्ये त्यांनी खूप शब्द खेळ केलेला आहे. या शब्द खेळ करत असताना पहिल्यांदा जो जी आर काढला त्या जी आर मध्ये त्यांनी पात्र हा शब्द, यामध्ये पात्र हा शब्द काढलेला होता. पण आता नंतर आता मी डाउनलोड आता मी डाउनलोड कर केला परत, तर हा पात्र हा शब्द त्यांनी वगळून काढलेला आहे. म्हणजे तुम्ही सरसकट देणार आहात का मराठ्यांना? आणि त्यामध्ये आणखीन एक मेन्शन केलेलं आहे की जो कुणबी असेल तो प्रतिज्ञापत्र जर दिला तर त्याला प्रति ओबी कुणबी म्हणण्यास हरकत नाहीये, कारण त्याला कुणबी सर्टिफिकेट दिलं जाईल. त्या प्रतिज्ञा प्रतिज्ञा एका प्रतिज्ञापत्रावर जर तुम्ही लाखोंनी कुणबी दाखले वाटणार असाल तर त्या मराठवाड्यात उरलाच कुठे मराठा? जर असं असेल तर ओबीसींचा खरंच सरसकट कुणबीकरण तुम्ही करून ओबीसीत घुसवताय, याचा अर्थ आमच्या ओबीसींचा हा घात झालेला आहे. या एकोणीसशे चौसष्ट ला देशमुख आयोगाने त्यांच्या अहवालात निष्कर्ष काढलेला आहे मराठा समाज सामाजिक दृष्ट्या मागास नाही. सराफ आयोग एकोणीसशे ऐंशी ला त्यांनी देखील सांगितलंय शैक्षणिक सामाजिक दृष्ट्या हा प्रगत असून तो मागास नाही. बापट आयोग एकोणीसशे पंच्याऐंशी ला देखील मराठा समाज मागास नाही. खत्री आयोगानं सांगितलं एकोणीसशे पंच्याण्णव ला मराठा समाजाला मागास म्हणता येणार नाही. आणि याच्यावरती सुप्रीम कोर्टाने मराठा आणि कुणबी एक नाही आणि मराठा समाज हा सामाजिक दृष्ट्या मागास नाही हे स्पष्टपणे त्यांनी स्टेटमेंट दिलेलं असताना या सुप्रीम कोर्टाचा अवमान हे सरकार करतंय का? किंवा या सुप्रीम कोर्टाचा अवमान अवमान करणाऱ्या या मनोज जरांगेवरती गुन्हे दाखल होणार का? हा आम्हाला सरकारला प्रश्न विचारायचा आहे. जर खऱ्या अर्थानं ओबीसीला न्याय देणार असाल आणि संविधानाचा जर तुम्ही अपमान जर करणार नसाल तर या मनोज जरांगे पाटलावरती संवैधानिक मार्गाने कारवाई करावी आणि गुन्हे दाखल करावे, ही आमच्या सकल ओबीसींची मागणी आहे.
दादा, आपण बघतोय की मराठवाड्यामध्ये ज्या नोंदी सापडलेल्या आहेत, जवळपास साडेआठ हजार गावांपैकी दीड हजार गावांमध्ये ज्या आहेत त्या नोंदी सापडलेल्या.
नाही, आजच्या लोकमतला ती बातमी आहे आणि मुळामध्ये विभागीय आयुक्त कार्यालयाने ही आकडेवारी जाहीर केलेली आहे. तर तर याच्यामध्ये साडेआठ हजार आठ हजार पाचशे पन्नास गावं आहेत, त्याच्यातल्या पंधराशे सोळा गावातच फक्त नोंदी आहेत. आता त्यासाठी हा कावेबाजपणा कालच्या जी आर मध्ये जो केलाय, ते जो शासन निर्णयाचा दोन नंबरचा पॅरेग्राफ आहे त्याच्यामध्ये दिसून येतंय की त्यात काय लिहिलंय की तुमचे शेतीचे पुरावे त्या गावात नसतील तर तुम्ही एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी तुम्ही किंवा तुमचे पूर्वज त्या गावात राहत होते असं प्रतिज्ञापत्र द्यायचे. म्हणजेच या सात हजार गावामध्ये एक पण नोंद नव्हती आणि त्यामुळं त्यासाठी हा जी आर आणलाय. म्हणजे हे सगळं प्लॅनिंग करून अडचणी कुठं येतील, कुठं नोंदी नाहीत, मग त्याच्यावर काय उपाय काढता येईल, मग प्रतिज्ञापत्र कसं काय तयार करता येईल की ज्या गावात नोंदीच नाहीये मग त्या गावात
Prompt engineers are getting paid three crore rupees in United States, and in India they are getting paid.
माझे पूर्वज बटाईने शेती करत होते. काय बटाईने म्हणजे आपण काय म्हणतो ती खंडाणीची शेती आहे, म्हणजे मी तिथं राहिला नव्हतो, माझा पूर्वज राहिला नव्हता, पण तिथं बटाईने शेती करत होता. म्हणजे अजून मी तर म्हणतो तुम्ही सरळ ते एक हेच करून टाका ना, कशाला प्रतिज्ञापत्र तरी घेता. म्हणजे एवढा मोठा घटनात्मक भ्रष्टाचार या जी आरच्या माध्यमातून झालेला आहे. आमचे जे संविधानिक अधिकार तीनशे चाळीस कलमा अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलते, पण ते लागू व्हायला, ते आरक्षण लागू व्हायला एकोणीसशे त्र्याण्णव साल उजडलंय. वीस पंचवीस वर्ष कुठं तरी आम्ही प्रवाहात येतोय, आम्ही राजकारणामध्ये येतोय आणि तुम्ही ह्या अशा अशा कुरघोड्या करता. प्रस्थापित समाजाचा तो एक भावला मनोज जरांगे, त्यांनी जे कट कारस्थानं केली आहे त्याला पुढं करून हे सगळं समाजाला ओबीसीत घुसवायचं आणि ओबीसीला त्या ह्याच्यातनं बाहेर काढायचं, हे षडयंत्र आहे, याचा आम्ही निषेध करतो. हा जो शासन निर्णय ह्या दोन दिवसामध्ये जर तुम्ही माघारी घेतला नाही तर आम्ही याला आता आम्ही आंदोलन करतोय, आम्ही रस्त्यावर येऊ आणि प्रचंड ताकदीने येऊ आणि न्यायालयामध्ये पण आव्हान देऊ आम्ही.
पूर्वी ओबीसी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी ज्या अडचणी येत होत्या या जी आर मुळे त्या अडचणीच दूर झाल्यात असं वाटतं का मराठा समाज?
हो नक्कीच. आधी तरी ते आपले थेंबे थेंबे आपले पाठीमागणे येत होते, आता तर डायरेक्ट त्यांनी एक्सप्रेस हायवेच काढलाय. तलाठी, ग्रामसेवक, कृषी अधिकारी हे चतुर्थ श्रेणी कर्मचारी, त्यांना तुम्ही एवढं महत्वाची जबाबदारी दिली म्हणजे ते तुम्ही डायल्यूट करताय. म्हणजे तुम्हाला करायचंय काय की आम्ही तुम्हाला मार्ग दाखवून दिलाय, तलाठ्याकडे अधिकार दिलेत, ग्रामसेवकाकडे दिलेत, तुमचे पूर्वज कोणत्या गावात बटावणी शेती करत होते त्याचं फक्त ॲफिडेव्हिट द्यायचं आणि त्या गावातला कोणतरी नातेवाईक माझा पाहुणा आहे, कुळातला आहे असं दाखवायचं आणि हे ओबीसी आरक्षण ओरडून संपून टाकायचं सगळं.
दादा, आता ओबीसी उपसमितीची स्थापना केलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला पाहिलं तर काल छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार घातलेला होता. या संदर्भामध्ये तुमचं भुजबळांशी काही बोलणं झालेलं आहे?
नाही, आमचं सर्वांशी बोलणं झालंय, त्यांच्याशी पण झालंय. या संदर्भामध्ये या शासन निर्णयाचा अर्थ, कारण की मराठा समाजातले पण अनेक अभ्यासक आहे, ते म्हणतात ते आम्हाला पण त्याचा अर्थ कळत नाहीये. नाही, ते खरं आहे, कारण की हैदराबाद गॅझेट मधल्या नोंदींच्या आधारे तो आरक्षण द्यायचं किंवा त्या दाखले द्यायचे ह्याचा काय अर्थाचा उमग होत नाही. पण आतमध्ये जर गेलं तर ओबीसींचा मोठा घात झालेला आहे. त्यामुळं आदरणीय भुजबळ साहेब विविध जे रिटायर्ड जजेस असतील, जे घटनात्मक कॉन्स्टिट्युशनल एक्सपर्ट, कायदेतज्ञ यांच्याशी चर्चा करून समजून घेतात आणि याच्यावर नक्कीच आम्ही एका कन्क्लुजनला येऊ. या संदर्भामध्ये कशी न्यायालयीन लढाई लढायची
पुढची न्यायालयीन लढाई लढणार.
नक्की अनिवार्य आहे, त्याला पर्याय नाही.
आपण पाहतोय की या ठिकाणी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे आहेत महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने निदर्शने करण्यात येत आहेत. जे जो जी आर हैदराबाद गॅझेटर लागू करण्याचा महत्वाचा जी आर राज्य सरकारच्या वतीने काढण्यात आलेला आहे तो रद्द करावा या मागणीसाठी या ठिकाणी जे आहे ते निदर्शने करण्यात येतात. आणि त्याचबरोबर छगन भुजबळ आहेत ते कायदेशीर व्यक्ती आहेत, त्यांचे जे सल्लामसलत करतात आणि त्यावरती ते सुद्धा कायदेशीर लढाई लढण्याच्या तयारीत आहेत असं मंगेश ससाने यांनी सांगितलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शिवाजी सावंतसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.